नवरात्रीचे 9 दिवस उपवास आहेत. आता उपवासाला रोज रोज काय बरं करायचं हा तुम्हाला सुद्धा प्रश्न पडत असेलच. तर आज आपण अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारी मस्त अशी मऊ लुसलुशीत उपवासाची इडली आणि त्यासोबतच उपवासाची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. ही इडली बघा अगदी मस्त अशी टम्म फुगलेली आहे, अजिबात चिकट होत नाही आणि ह्या इडलीसोबतच खाण्यासाठी आपण जी चटणी बनवलेली आहे ती सुद्धा तितकीच मस्त अशी चविष्ट तयार होते. ही इडली आतून छान अशी दाणेदार तयार होते. यासाठी तुम्हाला कोणतंही पीठ फर्मेंट करायची किंवा रात्री भिजत घालायची सुद्धा गरज नाहीये. अगदी आयत्या वेळेस सुद्धा तुम्ही ही इडली तयार करू शकता. चला तर मग वेळ न घालवता आपण ही इडली कशी करायची ते पाहूया. मेजरिंग कपाने मोजून आपण 1 कप एवढा वरीचा तांदूळ घेतलाय. बऱ्याच भागामध्ये ह्याला भगर सुद्धा म्हणतात आणि पाव कप आपण इथं साबुदाणा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर घरातील कुठल्याही एका वाटीने तुम्ही हे सगळं प्रमाण मोजून घेऊ शकता. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा वरीचा तांदूळ घालून घेऊया आणि त्यामध्ये साबुदाणा सुद्धा घालून घेऊया आणि ह्याला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटून घेतल्यामुळे त्याचं अगदी पीठ तयार होत नाही, तर या पद्धतीनं बारीक रवा असतो ना त्या पद्धतीनं हे थोडंसं असं रवाळ पीठ तयार होतं आणि आपल्याला इडलीसाठी असंच पीठ हवं आहे. एका बाउलमध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ व्यवस्थित ह्या पिठामध्ये मिक्स होतं. यामध्ये पाव कप एवढं दही घालून घेऊया. तुम्ही जर वाटीच्या प्रमाणाने घेत असाल तर वाटीने पाव कप दही घ्यायचे आहे आणि दही यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये लगेचच पाणी घालायचं नाहीये, कारण दह्याच्या ओलसरपणामध्येच आपल्याला हे पीठ जितपत भिजतंय तितपत भिजवून घ्यायचंय आणि त्यानंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे मिश्रण आपलं अगदी जास्त पातळ होत नाही. तर सुरुवातीला पाव कप आपण पाणी घेतलं, थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ह्याच्या गुठळ्या सुद्धा होत नाहीत. आता सुरुवातीला पाव कपातलं थोडं पाणी घातलं, पुन्हा पाव कप पाणी घालून घेतलं सगळं आणि ह्याला मिक्स करून घेतलं. मिश्रण घट्टच आहे, थोडं थोडं पाणी घालून आपण हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे यासाठी आपल्याला पाणी किती लागलेलं आहे. आता पुन्हा एकदा मी पाव कप पाणी घेतलंय, त्याच्यातलं थोडं थोडं पाणी घालून मी हे पुन्हा एकदा मिश्रण मिक्स करून घेतलंय. आपण डाळ तांदळाची इडली करताना ज्या पद्धतीनं इडलीचं बॅटर तयार करून घेतो अगदी त्याच पद्धतीनं आपल्याला हे पीठ सुद्धा त्याच कन्सिस्टन्सीमध्ये तयार करून घ्यायचंय. तर इथं बघा आपण आता आणखी पाव कप पाणी घातलंय आणि हे पीठ बघा या पद्धतीनं तयार झालेलं आहे. आणखी थोडंसं यामध्ये मला 1-2 चमचे पाणी घालायला लागेल. तर हे राहिलेला कप आहे यातलं थोडंसं पाणी मी यामध्ये घालून घेतेय आणि पीठ बघू शकता आपलं अगदी मस्त असं एकसारखं तयार झालेलं आहे आणि हे पीठ आणखीन थोडंसं फुलून जातं कारण यामध्ये आपण साबुदाणा वापरलेला आहे. पीठ बघू शकता खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाहीये. या पद्धतीने आपण पीठ तयार करून घेतलं. हे इडलीचं पीठ तयार करण्यासाठी आपल्याला पाणी किती लागलं ते पाहूया. तर पाव कपाच्या हिशोबाने मला 3 कप पाणी लागलेलं आहे.
वरीचा तांदूळ मोजून घेतला, त्या कपाने जर मोजून घेतलं तर तुम्हाला 0.75 कप एवढं पाणी लागेल. आता हे मिश्रण आपण साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण यासाठी लागणारी उपवासाची चटणी कशी करायची ते पाहूया. अर्धा कप आपण इथे ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेत, पाव कप शेंगदाणे आणि 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. यामध्ये 1 चमचा साखर घालायची, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. यामध्येच पाव कप दही घालून घ्यायचंय आणि पाव कप त्याच कपाने मोजून पाणी घालायचं आहे. यामुळे जी आपली चटणी आहे ना ती अगदी बारीक अशी वाटली जाते. आता मिक्सरमधनं आपण याला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये ही चटणी काढून घेऊया. चटणी किती घट्ट किंवा पातळ हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. यामध्ये मी थोडंसं पाव कप पाणी घातलंय आणि मिक्सरमध्ये याला थोडंसं फिरवून घेतलंय. तर इथं बघा आपली अशी ही चटणी तयार झालेली आहे. ही चटणी पातळ असेल तर थोडी इडली सोबत खायला छान लागते. तुम्हाला जर थोडीशी घट्ट हवी असेल तर पाण्याचं प्रमाण कमी करू शकता. चटणीला छान असा तडका देऊन घेऊया. त्यासाठी तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की या चटणीवरती घालून घ्यायचंय आणि मस्त अशी आपली इथे खमंग अशी उपवासाची चटणी बनवून तयार होते. ही चटणी छान मिक्स करून घ्यायची. उपवासाचा डोसा, उत्तप्पा किंवा आप्पे काही असू दे त्याच्यासोबत ही चटणी अगदी अप्रतिम लागते. एकदा या पद्धतीने तुम्ही चटणी नक्की ट्राय करून पहा. आता इडली तयार करण्या अगोदर इडलीच्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे, ज्यामध्ये आपल्याला इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. आणि इडलीच्या स्टँडला सुद्धा आपल्याला शेंगदाणा तेल किंवा उपवासाचं कोणतंही तेल तुम्ही खात असाल ते किंवा तूप लावून सुद्धा याला व्यवस्थित असं ग्रीस करून घ्यायचं आहे. तर एकाच वेळेस मी इथे सगळ्या इडल्याच्या साच्यांना तेल लावून घेतेय. आणि आता आपलं इडलीचं पीठ सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. तर पीठ बघा अगदी मस्त असं भिजलेलं आहे. अगदी 10 मिनिटातच ह्यामध्ये आपल्याला जो साबुदाणा घातलेला आहे तो सुद्धा छान फुलून वरती आलेला आहे आणि पीठ बघा अगदी मस्त असं तयार झालेलं आहे. तर तयार पिठामध्ये आता आपल्याला 1 चमचा एवढा इनो घालायचा आहे, म्हणजे 1 पॅकेट आपण इथे इनो वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही घरचा खाण्याचा सोडा सुद्धा यामध्ये वापरू शकता. मिश्रण छान असं फेटून घ्यायचंय. मिश्रण जर व्यवस्थित फेटून घेतलेलं नसेल तर आपल्या इडलीवरती लाल पॅचेस उठतात. तुम्हाला जर यामध्ये इनो वापरायचा नसेल तर तुम्ही इथे अर्धा चमचा खाण्याचा सोडा सुद्धा वापरू शकता. पण आपल्याला यामध्ये इनो किंवा सोडा घालणं खूप गरजेचं आहे, कारण आपण ही इन्स्टंट इडली बनवतोय आणि इडली आता आपली ॲक्टिव्ह आहे, म्हणजे आपण यामध्ये इनो घातला आहे त्यामुळे त्याला छान बुडबुडे आलेले आहेत. तोपर्यंत लगेचच आपल्याला इडलीच्या साच्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचंय. तर मिश्रण घालताना खूप जास्त अगदी वरपर्यंत घालायचं नाहीये, नाहीतर मग इडल्या फुगल्यानंतर आपल्या इडलीचा आकार बिघडू शकतो. आता इडलीचं स्टँड लावून घेत असताना खालची इडली बरोबर ही वरच्या 3 होलाच्या बरोबर वरती आली पाहिजे. या पद्धतीने इडली सेट करून घ्यायची, म्हणजे खालून येणारी जी वाफ आहे ती बरोबर इडलीला लागते आणि या 3 होलातून जी वाफ आहे ती बरोबर वरच्या इडलीला लागते. या पद्धतीने आपण इडलीचं भांडं सेट करून घ्यायचं, म्हणजे आपल्या सगळ्या इडल्या छान अशा फुलतात. बऱ्याच लोकांचा हा प्रश्न असतो की आमची इडली फुगत नाही. तर बऱ्याचदा काय होतं, आपण इन्स्टंट इडली बनवत असताना सोडा किंवा इनो घातल्यानंतर अगदी 30 सेकंदातच हे गरम पाण्यामध्ये आपल्याला इडलीचं स्टँड ठेवून द्यायचं असतं.
इनो किंवा सोडा ऍक्टिव्ह आहे तोपर्यंत जर याला वाफ लागली तरच आपली इडली छान फुलते. 10 ते 12 मिनिटांसाठी याला चांगली वाफ काढून घ्यायची. आता 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत, गॅस बंद केलाय आणि कुकर थोडासा थंड झाला की याचं झाकण काढून पाहायचंय. इडली बघू शकता अगदी मस्त अशी आपली इथे टम्म फुगलेली इडली आणि पांढरी शुभ्र अशी इडली बनवून तयार झालेली आहे. इडल्या पूर्णपणे थंड झाल्याशिवाय इडलीच्या साच्यातून इडल्या अजिबात काढायच्या नाहीयेत. तर बघू शकता आपल्या इडलीला जाळी सुद्धा खूप छान आलेली आहे आणि मस्त अशा टम्म फुगलेल्या आपल्या इथे इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर एखाद्या चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने तुम्ही ही इडली छान अशी डिमोल्ड करून घेऊ शकता. तर बघू शकता इडलीच्या खालच्या साच्याला अजिबात आपली इडली चिकटलेली नाहीये आणि मस्त अशी आपली हलकी फुलकी आणि मस्त टम्म फुगलेली जाळीदार आपली इथे इडली बनवून तयार झालेली आहे. एक इडली आपण इथे फोडून सुद्धा बघणार आहोत. मस्त अशी रवाळ आणि दाणेदार आपली इथे इडली बनवून तयार झालेली आहे. अगदी सॉफ्ट अशी ही इडली बनवून तयार होते आणि यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी मनात येईल तेव्हा तुम्ही ही इडली बनवू शकता. नवरात्रीसाठी किंवा उपवासाच्या कोणत्याही दिवशी तुम्ही ही इडली बनवून खाऊ शकता. इडली बघा अगदी मस्त मऊसूत होते. या पद्धतीने एकदा तुम्ही इडली नक्की ट्राय करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.